हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि मला असं वाटलं की गोडाने सुरुवात केली पाहिजे, तर ह्या शेवयाच्या खिरीचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. असे मी बरेचसे शॉर्ट व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केले आहेत. जर तुम्हाला कोणता शॉर्ट्स व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर त्याची डिटेल रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याचा नक्कीच लाँग व्हिडिओ करून अपलोड करेन. आणि ह्या शेवयाच्या खिरीसाठी मी एका भांड्यामध्ये साजूक तूप घेतलं आहे. त्याच्या साजूक तुपामध्ये मी ड्रायफ्रूट्स हलकेसे गरम करून बाजूला घेतले आहेत आणि त्यामध्येच मी शेवया गरम करण्यासाठी घेतल्या आहेत. शेवया गरम होईपर्यंत मी एका साईडला साखर मेल्ट होण्यासाठी ठेवली होती, कॅरेमल होण्यासाठी. आणि शेवया गरम झाल्यावरती मी त्यामध्ये दूध घातलं आहे. दूध घातल्यावरती ते हलकंसं गरम झाल्यावरती त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर मी त्यामध्ये साखर घालणार आहे. साखर घातल्यावरती त्यामध्ये जे आपण कॅरेमल मेल्ट करण्यासाठी ठेवलं होतं तर ते कॅरेमल घालायचं आहे. आणि कॅरेमल घातल्यानंतर आपल्याला थोडीशी विलायची पावडर घालायची आहे त्यामध्ये. आणि हे सगळं घातल्यावरती खिरीला चांगल्या एक दोन उकळ्या येऊ द्यायच्या आहेत आणि आपली शेवयाची खीर जी आहे त्यानंतर खाण्यासाठी तयार होणार आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.